मंडळी, आज आपण एका खास विषयावर बोलणार आहोत. नुकत्याच काल पार पडलेल्या एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्याने मराठी सिनेमासृष्टीची शान पुन्हा एकदा वाढवली. या सोहळ्यातील एक क्षण असा होता ज्याने केवळ महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण देशाला भुरळ पाडली आणि तो क्षण होता नाळ टू या चित्रपटातील चिमुकल्या बालकलाकारांचा गौरव. विशेषतः केवळ चार वर्षांची असणाऱ्या त्रिशा ठोसरला तिच्या अप्रतिम अभिनयासाठी मिळालेला राष्ट्रीय पुरस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत इतक्या लहान वयात राष्ट्रीय पुरस्काराची मानकरी ठरलेली ही चिमुकली त्रिशा ठोसर नेमकी कोण आहे. तिने साडी नेसून राष्ट्रीय पुरस्कार स्वीकारायला जाण्याचा जो आत्मविश्वास दाखवला त्याचीच आज सर्वत्र चर्चा सुरू आहे. चला तर मग याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. मंडळी, दिल्लीत पार पडलेल्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये जेव्हा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पुरस्कार जाहीर होत होते तेव्हा मराठी चित्रपटांनी पुन्हा एकदा आपली वेगळी ओळख निर्माण केली. नाळ टू या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट बालचित्रपट म्हणून गौरवण्यात आलं आणि त्याचबरोबर या चित्रपटातील चार बालकलाकारांना म्हणजे श्रीनिवास पोकळे, त्रिशा ठोसर, भार्गव जगताप आणि जिस्पी सिनेमासाठी कबीर खंडारे यांना सर्वोत्कृष्ट बालकलाकाराचा पुरस्कार मिळाला. या सर्वांमध्ये लक्ष वेधून घेतलं ते चिमुकल्या त्रिशा ठोसरने. पुरस्कार स्वीकारायला जाताना अभिनेत्रीसारखी त्रिशाने एक सुंदर साडी नेसली होती. तिचा हा साडीतील पारंपरिक लुक आणि चेहऱ्यावरचा निरागसपणा आणि डोळ्यात दिसणारा आत्मविश्वास पाहून तिथे उपस्थित असलेले सर्वच जण थक्क झाले. अवघ्या चार वर्षाच्या या चिमुकलीने कोणत्याही प्रकारचा संकोच न बाळगता ज्या सहजतेने हा पुरस्कार स्वीकारला तो पाहून सगळ्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला आणि तिचं कौतुक केलं. या क्षणाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि बघता बघता त्रिशा ही संपूर्ण देशाची लाडकी बनली. त्रिशा ठोसर फक्त केवळ नाळ टू चित्रपटामधून नाही तर अनेक कलाकृतींमधून चमकली. तुम्हाला वाटेल की त्रिशाला हा पुरस्कार अचानक मिळाला, पण तसं नाहीये. मराठी सिनेसृष्टीत त्रिशा हे नाव आता काही नवीन नाही. अनेक सिनेमा, जाहिराती आणि वेब सिरीजमधून तिने आपल्या अभिनयाची छाप पाडली. नाळ टू मध्ये तिने साकारलेली चिमीची भूमिका प्रेक्षकांच्या मनात घर करून गेली. तिच्या अभिनयातील सहजता आणि नैसर्गिक भाव यामुळेच ती प्रेक्षकांची लाडकी बनली. नाळ टू व्यतिरिक्त त्रिशा अनेक कलाकृतींमध्ये दिसली. प्रसिद्ध अभिनेते सिद्धार्थ जाधवच्या एका सिनेमातही तिने महत्त्वाची भूमिका केली. मराठी चित्रपटसृष्टीचे दिग्गज दिग्दर्शक महेश मांजरेकर यांच्या आगामी मराठी सिनेमातही ती एक महत्त्वपूर्ण भूमिका साकारणार असल्याची चर्चा आहे. शिवाय मानवत मर्डर्स आणि पेटपुराण यांसारख्या लोकप्रिय वेब सिरीजमध्येही तिने काम केले, जिथे तिच्या अभिनयाचं खूप कौतुक देखील झाले. त्रिशाच्या यशामागे तिच्या आई वडिलांचंही मोठं योगदान आहे. त्यांनी तिच्यातील अभिनयाची प्रतिभा ओळखून तिला योग्य मार्गदर्शन दिलं, ज्यामुळेच ती आज या उंचीवर पोहोचली. मंडळी, आता थोडं बोलूया नाळ टू या चित्रपटाबद्दल.
हा चित्रपट केवळ एक सिनेमा नसून मुलांच्या भावविश्वावर आधारित एक सुंदर कलाकृती आहे. दिग्दर्शक सुधाकर रेड्डी याकन्नबी यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शक इतकं उत्तम केलं की प्रेक्षकांना त्यांच्या बालपणात घेऊन गेले. नाळ टूने केवळ सर्वोत्कृष्ट बालचित्रपटाचा पुरस्कारच जिंकला नाही, तर या चित्रपटातील अभिनयाबद्दल सुधाकर रेड्डी यांनाही राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या चित्रपटाची निर्मिती ही आटपाट प्रोडक्शन आणि झी स्टुडिओज यांनी केली. दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रदर्शित झालेल्या या चित्रपटात जितेंद्र जोशी, श्रीनिवास पोकळे, दीप्ती देवी आणि नागराज मंजुळे यांच्यासारख्या दिग्गज कलाकारांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. दोन हजार अठरा साली प्रदर्शित झालेल्या नाळ या चित्रपटाने प्रेक्षकांची मनं जिंकली होती. या चित्रपटाच्या यशानंतर नाळ टू प्रेक्षकांच्या भेटीस आला आणि त्यांनीही आपली छाप सोडली. नाळ टूला मिळालेला हा सन्मान मराठी सिनेसृष्टीतील बालचित्रपटांचं महत्त्व आणि त्यांचा दर्जा पुन्हा एकदा सिद्ध करतो. या चित्रपटाच्या माध्यमातून त्रिशा देखील चांगली चर्चेत आली. त्रिशाला मिळालेला हा राष्ट्रीय पुरस्कार केवळ तिच्यासाठीच नाही, तर मराठी सिनेसृष्टीतील इतर बालकलाकारांसाठी देखील प्रेरणादायी आहे. आपल्या लहान वयातच कोणत्याही तांत्रिक अभिनयाच्या ओझ्याखाली न दबलेली तिची नैसर्गिक अभिनयाची शैली हेच खरं तिचं सामर्थ्य आहे. मराठी सिनेसृष्टी आज अनेक नव्या विषयांवर उत्तम तंत्रज्ञानावर आधारित चित्रपट बनवते. यात बालचित्रपटांनाही एक वेगळं स्थान मिळते. नाळ टू सारखे चित्रपट आणि त्रिशासारख्या बालकलाकारांमुळे मराठी सिनेमाची गुणवत्ता ही जागतिक स्तरावर पोहोचतीये. तर मंडळी, त्रिशा ठोसरला मिळालेल्या या पुरस्काराबद्दल तुमचं मत काय आहे आणि नाळ टू हा चित्रपट तुम्ही पाहिला आहे का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Public Katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.